असं आहे, घरात काम नाही केलं का घरातल्या लोकांना रागही येते. मला तर वाटते वैशाली ताईला रागच आला. मी म्हटलं का नाही कपडे टाकत नाही वरत नेऊन, थोडीशी बोलली तर आला असं त्याला राग. हम्म त्याचे बरोबरच आहे म्हणा, त्या दिवसभर काम करते बिचाऱ्या, एखादं काम आपल्याला सांगते तर आपणही करत नाही. पण थंडी किती आहे बापा बापा, थंडी होय का काय होय. हम्म मी आता काय म्हणते, मला काही बांधायला भेटलं नाही बापा डोक्यात. जाऊ दे, हेच घालून हेच घालून घेतली आता टोपी, यानं तरी जराशी थंडी कमी जा वाटल्यासारखी वाटून राहिली. अंगात घालायला मला अजून काही नाही आणायला लावा लागेल बापा यायले, काय घालू ना काय नाही मी. काय बरं एवढं तरी हे लंब झांपर घातलं तर आता थोडंसं थंडी कमी झाली. माई वैशाली ताई, अ वैशाली ताई, वैशाली ताई कुठं गेल्या काय म्हणकडे? जाऊन पोका यायच्या खोलीत झोपल्या असं नाही तर, पण त्या झोपत तर नाही अशा दुपार तिपारच्या, जाऊनच पाहतो. आता बाई बेन आता कुठं गेल्या ना कुठं नाही तर सांगत तर नाहीच आपल्याला.
सुनबाई.
काय मामाजी बोला ना, आले का तुम्ही? काय म्हणत होते, चहा पाहिजे का तुम्हाला करून?
हो मांडा बरं सुनबाई चहा, चांगला गरम गरम मस्त चहा मांडा बरं. आणि तुमच्या सासूला आवाज देता, कुठं आहे ते तर.
मामाजी आत्याबाई दवाखान्यात गेल्या ना, तब्येत नाही वाटत म्हणे बरी, तर दवाखान्यात गेले का?
दवाखान्यात गेली? काऊन, काय झालं होतं तिले? अं, काल तर बरी होती, सकाळीच बरी होती, मग काय झालं तिले?
माहित नाही मामाजी मला काय झालं तर, दवाखान्यात जातो म्हणे एवढं म्हटलं तर राजेशजी आणि आत्याबाई दोघं जण गेले. काय वेळचे गेले सकाळपासून.
हम्म ठीक आहे, करा तुम्ही चहा करा, अद्रक गिद्रक टाक जा मस्त, इलायची गिलायची, आणि बस बनवा चहा आता, येईनच ते.
हा मामाजी बनवतो.
एवढ्या वेळची गेली पण ते दवाखान्यात अजून आलीच नाही, काय झालं? एवढी तब्येत खराब आहे त्याची? नंबर नसून लागला लवकर दवाखान्यात. हं, ठीक आहे, येईनच.
मी आता इथंच बसून चहा पिऊन घेतो मस्त. हा तिकडे काही जात नाही, मामाजी साय नाही तरी तिकडे दिला मामाजीला चहा, आता मी पिऊन घेतो एक कप चहा मस्त. बाकीचे आले म्हणजे पाच बसन मस्त, मला इलाई टाकून चहा पिऊन घेतो मी एकटी एकटी. अरे मोहिनी काय करून राहिली इथं? बापरे चहा पिऊन राहिली का हो? मस्त आहे हो तू एकटी एकटी चहा पिऊन घेऊन राहिली, मला आवाज नाही दिला जरासं. वैशाली ताई किती आवाज दिले तुम्हाला, आवाज काय दिला तुम्हाला? पाहाले काय फिरून राहिली घरात किती वेळची, कुठं गेलता काय माहित तुम्ही, होत्याच नाही. मग मामाजी आले, मामाजी म्हणे चहा करा म्हणे सुनबाई, मग मी इकडे आले चहा करायला, तुमच्यासाठी ठेवलाय चहा, पिता का तुम्ही? पिऊन घ्या. मी म्हटलं आता चला आता कोणी नाही आहे तर मीच पिऊन घेतो म्हटलं चहा, मग बसली इथं ना पिऊन राहिली. काही बोलता मला पाहायला फिरून राहिली म्हणता, मी तर माझ्या खोलीतच होती हो. हा त्या कपड्याच्या घड्या करून कपाट लावून राहिली होती, तिथंच तर होती, जराशी खोलीकडे आली असती तर दिसलीच असती ना मी तुले. काही बोलत राहतं खोटी नाटी बोलतो मोहिनी निरी, सोड ना ते धंदे आता. हाय असं आहे वैशाली ताई, खरं बोलावं तर खरंच वाटत नाही माझ्या कोणाले. खरंच आली होती ना मी, वैशाली ताई वैशाली ताई केलं, आपल्या बैठक घरात गेली होती, मग तिथं तेवढ्यात मामाजी येऊन गेले, तिकडे येऊनच राहिली होती तुमच्या खोलीकडे. मग मामाजी म्हणे करा म्हणे सुनबाई चहा म्हणे, कुठं गेल्या म्हणे तुमच्या सासूबाई असा विचारे. म्हटलं दवाखान्यात गेले म्हटलं बापा. बरं जाऊ दे ते. आणि हे डोक्यात काय घातलं बापा हे? हा हे काय कार्टूनची टोपी घालून घेतली, कायसाठी घातलं हे? आणि आज तर बापा हातात बांगड्या, कपायला टिकली, हम्म बराच साच केला हो. आणि हे टोपी का टोपी नाही साजरी दिसून आली बापा याच्यावर. काय वैशाली ताई तुम्ही बी हसता, कार्टूनची टोपी नाही माहिती म मला की नाही डोक्याला घालायला काही होतच नाही, मग हेच टोपी दिसली मला तर हेच घालून घेतलं. मग मी राजेशजीचं काय होईन काय नाही तर डोक्यात म्हटलं जराशी थंडीच भली लागून राहिली होती, जराशी थंडी चालली जाईन म्हटलं म्हणून घातलं हे.
काऊन साजरं दिसून राहिलं काय? जाऊ द्या कसंही दिसो, पण ते थंडी कमी झाली ना त्यांना. अव तर मग एखादा एखादा रुमाल गिमाल बांधून घ्या त्या डोक्याले. हे अशी टोपी कोण घालते लहान लेकराची? आणि त्याच्यात काय म्हणते तर कानं तर उघडेच आहे, सारं डोकं उघडच आहे, मग कायची थंडी जाईन होती? पुरं कानं गिनं धरून बांधा लागत असते तेव्हा थंडी जाते, नाही तर हे बांधून काय अर्थ आहे? वर तर ठेवून दिल्यावर तर झाली ते डोक्यावर. वैशाली ते माझ्या रुमालही नाही होता ना, मग काय बांधत होती मी, हेच दिसलं मला, मग घालून घेतलं. पण यानं कधी गरम गरम लागून राहिलं साजरं डोक्याले, मस्त नरम नरम आहे ना, तर गरम गरम लागते, अशी गरमी आल्यावानी होऊन राहिलं. हा थोडीशी थंडी कमी झाल्यासारखी वाटते. आणि मला तर अंगातही घालायला नाही मग वैशाली ताई, तुम्ही तरी घालून घेता अंगात. ठीक आहे येतो मग मी थोडी तिकडून. अ वैशाली ताई कुठं चालल्या आता? थांब ना, चहा पिऊन घ्या ना, चहा पिऊन घ्या. आणि आता कुठं चालल्या तुम्ही या टाइमाले? आता काय म्हणते आता बहीण सगळे चिन्ह आता घरी. मी येतो तुमच्यासोबत, कुठं चालल्या तुम्ही तर? मी नाही थांबत तिथे एकटी, मला काही गमत नाही घरात तुम्ही नसल्या म्हणजे. एक तास घरात कोणीच नाही, मला सगळं खाली खाली लागून राहिलं. काहून ननदबाई आहे ना, जा ना ननदबाई सोबत बोलायला खोलीत. हं त्याचं पोरगा आहे मस्त, खेळत जाय त्याच्यासोबत, जरासं लेकराला घ्यावं आपण, थोडीशी सवय लागते तुला लेकराला कसं वागवा लागते काय वागवा लागते म्हणून. अगं वैशाली ताई दुसऱ्याच्या लेकराला वागून काही सवय नसते लागत, आपल्याला झालं ना बरोबर सवय लागते माणसाला, बरोबर समजायला लागते. तोपर्यंत आपल्याला साऱ्या जगातले कधी लेकरं वागवता ना तर अनुभव नाही येत म्हटलं. आणि तसं ननदबाई सोबत कोण बोलन बापा, हे कड बोलते कधी पाहिलं तर. हा पा बरं चार दिवस कामं केले ना आता बसले अजून जागेवर एका, करते काय काम मन करते काय त्याचा जरासा हातभार करायला कोणाले. जाऊ दे ना हो माय मोहिनी, जाऊ दे ना, त्या पाहुणीमुळे शेवटी आपल्या घरच्या आज नाही उद्या चालल्याच जाईन, पण त्याच्या मनात मग त्या गोष्टी तशाच राहील ना. आपण कसा व्यवहार केला त्याच्यासोबत तर कायलेच करावं आपण वाईट व्यवहार. जाऊ दे, हाय तोपर्यंत चांगलं वागावं बापा. पहिले तुम्ही मला सांगा कुठं चालले आता. अहो काम आहे मला जरासं, जातो ना मी, बात येतो. बरं ठीक आहे बाबा जा. वैशाली ताई अशा कुठं चालल्या मला सांगून नाही राहिल्या? असं कोण करते घरातले लोक, मला काही सांगतच नाही. काही येईल काही मॅटगीट दिसतो काय मी, असं वाटते काय का हे पागल आहे म्हणून मोहिनी? हं? कोणतीच गोष्ट मला कोणी सांगत नाही. बरं सासू सांगत नाही, हे जाऊ सांगत नाही, नवराही सांगत नाही, कोणीच सांगत नाही. मलाच मॅट समजते हे सारे मॅट आहे घरातले एका काटून. जाऊ दे मी कणी याच्या मागं मागच जातो कुठं चालल्या तर पाहायला. असं इले एखादं काम सांगितलं तर तिच्या जीवावर येते आणि आपल्याला विचारते कुठं चालल्या कुठं चालल्या. आत्ता तिला सांगितलं असतं का नाही कपडे आणायला चालली वर तर आली नसती ते, आणि म्हटलंही नसतं तिनं मला का ताई मी आणतो का काही. मग सांगूनच काय अर्थ येईल, जो कामच करत नाही त्याला काम सांगण्यात काही अर्थ आहे काय? वैशाली ताई मला उल्लू बरोबर बनवता येते हो तुम्हाला? हा मला सांगून राहिल्या का मी फिरायला चालली बाहेर चालली आणि इथं आले कपडे काढायला नाही, मला कोणी सांगितलं मी आणले असते कपडे काढून. मोहिनी काय करताय आता सांग, तुला सांगून काही अर्थ आहे काय? तुला मी सकाळी म्हटलं कपडे नेऊन टाकतं काय तर तुम्हाला किती बोलली, आणि आता तुला खरंच सांगितलं असतं मॅ का कपडे घेऊन येऊ मोहिनी काढून, तर त्या काय म्हटलं असतं मला? काय वैशाली ताई मला सांगता तुम्ही माझी कंडिशन आहे काय जायची, असं आहे काय तसं आहे काय, आणि आता बाय बरं खाली आली म्हटलं वरतं. हं? पण दोन चार कपडे जर वरतून काढून नेले तर काय बिघडलं असतं तुला तर स्वतःच माहित आहे. वैशाली ताईनं कपडे धुतले वाहिले असं ना दिवसभरात चाल घेऊन येतो, आणले का त्या काढून? काय वैशाली ताई एवढं करतो तरी करतच नाही करतच नाही करता, तुम्ही त्या आत्याबाई सारख्याच करायला लागल्या काय आजकाल? हा एवढं करतो तरी आत्याबाई तशाच करते. आता मागं तुम्ही होत्या नाही तरी मी एकटीनं सगळे घराचे कामं केले म्हटलं, तरी म्हटलं नाही कोणाला मी काम करून राहिली काम करून राहिली म्हणून, तरी मलाच बोलत राहते सगळे. द्या आता काढूनच देतो सारेचे सारे कपडे तुमचे, नाही रे मला काम नाही करत काम नाही करतच करत राहता. अमाय मोहिनी आवाज येऊन राहिला का खालून कोणी आलं म्हणून? आता बाई आल्या वाटते नाही?
वैशाली ताई तुम्ही कधी जा खाली, मी काढून आणतो कपडे सगळे, नाही तर अजून कनी नात्याबाई अजून ओरडन आपल्यावर, कुठं गेल्या काय गेल्या, दोघीच्या दोघी गायब झाल्या म्हणून घरातून, कुत्रं धसन माजर धसन असं चालू राहते मग त्याचं. पाहिजे हो वैशाली ताई, वाकू नका खाली जास्त, पडून जाण बापा, पडल्या पडल्या कनी तिकून आत्याबाई बोंबलन, मोहिनीनंच पाडलं असं म्हणून. एक तर पहिलेच मोहिनी जबाबदार राहते सगळ्या गोष्टीले, वाईटवाल्या कामाच्या, चांगल्या कामाला नाही राहत. हा फालतू मायावर जीन बापा अजून आरो. का हो वैशाली ताई तसे हे गेलते कुठं दोघं मायले का? हं पाय ना कसे याने येऊन राहिले. आणि काय आणलं आता बहिणी एवढं मोठं थैलीत काहीतरी घेऊन आल्या वाटते. तुला सांगितलं ना हो दवाखान्यात गेलते म्हणून, आता बाईची तब्येत नाही ना बरी. काय वैशाली ताई मला चिवत्याच बनवता तुम्ही, मी का तुम्हाला मॅटत दिसतो काय काय माहित, घरातले तर समजते समजते, तुम्ही समजता काय मला. मोहिनी थांब मी जातो खाली, काय तू आणतो काय कपडे काढून? तू आण नाही तर मग तू जाय खाली, तर मी आणतो कपडे काढून. तुम्हीच जा बाबा वैशाली ताई, तुम्हीच लाडाची सुनबाई आहे शेवटी आत्याबाईच्या, मला तर अजून उलट सारखं बोलन फालतू, त्याच्यापेक्षा तुम्हीच जा, मी काही येत नाही, मी येतो कपडे काढून, सगळे कपडे घेऊन येतो खाली, जा तुम्ही. काय करून राहिला बा वरत? हा गोष्टी करायला गेल्या काय? या ना खाली या ना, का कोणी घरात आलं का नाही आलं दिसत नाही, दिसते का नाही दिसत? दोघी दोघीचं कोणतं काम आहे वरत? का वैशाली ताई, मी म्हटलं का नाही आता बाई बोलतेच म्हणून काही ना काही मनानच दिसलं म्हणजे पहा दिला का नाही आवाज? जा तुम्ही आता खाली, मी बात हे बाकीचे कपडे घेऊन येतो खाली काढून. बरं जातो मी मोहिनी खाली, काय ये मग तू लवकर ये जो, इथंच थांबजो नको, नाही तर बसशील मारी तर. इथं काही गोष्टी करायला आहे नाही कोणी, नाही तर इथंच बसली राहशील घंटाभर. हा वैशाली ताई जा तुम्ही. गेल्या वैशाली ताई, बस सासूच्या मागं शेपटावणी चिपकल्याच राहते, जशी काही सासू काय आता बोलावे येईल, काही बोलणंही पुरत नाही बापा, काय आपलं तोंड खराब करत बसा, आपलंच वाईट होते शेवटी. मायाचा आहे उरावर गोटा. हं ह्या तर मस्त चांगल्या चांगल्या राहते आणि मलेच आहे सगळ्या दुनियाचा हे. मला सांग लागली होती ना वैशाली ताईच्या मागं यायची, घे ना शकून आता कपडे काढ आणि ने, जसं काही फिरायला चालली होती ती कुठं, मी पागलच आहे, मला माहित आहे ती कुठंच जात नाही बरं घरातून बाहेर, तरी तिच्या मागं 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 चालली. हा मला समजत नाही, असंच पाहिजे मला. जिथं तिथं मीच फसतो काय काय माहित गड्या, कुठेही पाहिलं तर मोहिनीचाच वांदा होते. हं फालतूचे तुम्ही यायच्या मांग मांग करतो. मोहिनी उठ आता लवकर लवकर लाग कामाले, कपडे घे ना खाली जाय, येईन काय आणलं आत्या बहीण तर सारं वैशालीला देऊन देईन, राहायचं बोंबलत मग, फक्त करत राय काम हम्म कामवाली सारखे. आणि बस मस्त वैशाली फळ खाऊन घेते. फळ मला तर वाटतं फळच आणले आता बहीण, चल मी जातो, माझ्यासाठी आणले का कोणासाठी आणले माहीतच पडते. हा माझ्यासाठी आणले असेल तर देईनच, नाही तर आणले असेल स्वतःच्या पोरीसाठी. हम्म पोरगी दिसते त्याले समोर नजरेच्या पहिले. आणि मग वैशाली मोहिनी काय आहे फेकल्यासारखी आहे, शेवटी शेवटी दिसते मग सगळेले. बिचारी मोहिनी कामाच्या वेळेसच आठवते सगळेले, आणि खाच्या वेळेस काही द्यायच्या वेळेस बिलकुल नाही आठवत. काही ह्या घरात मोहिनी नावाचा एक प्राणी असते हे कोणालाच आठवत नाही. आता बाई काय म्हणे मग ननदबाईची सासू किसू काय म्हणे, काही बोलल्या काय तुम्हाला उलट्यासारख्या काही? नाही व वैशाली काही उलट्यासारख्या नाही बोलल्या बाबा, साजऱ्याच तर बोलल्या व. हा साजऱ्या बोलल्या, ननद तिची अन सासू दोन्ही चांगल्याच बोलल्या. अन तिच्या इच्छे पाहुणे वावरात गेले आहे म्हणे, कापूस चाले मजूर आहे तर. हा साजरे बोलले बाई, चहा पाणी केलं, नाश्ता करतो म्हणे, थांबा म्हणे, पाहुणचार करतो म्हणे, असं म्हणे बापा. आता पोटातलं काय माहित बाई, त्याच्या तोंडावर तर चांगले बोलले.
अं, होऊ शकते आता बाई, मग चांगलेच असन ते नाही काय? ननदबाईची काही गलती झाली असन. मला असंच वाटते हो वैशाली, का ननदबाईची गलती झाली असन, हिची आपली छायाची हिचीच गलती झाली असन काही. आता त्या तर म्हणे बापा आम्ही काही म्हटलं नाही, बोललो नाही, काही नाही म्हणे, थोडी मजाक करून राहिला असं म्हणे. मग आता आपण काय म्हणू बापा? हं? आता घ्यायला येतो म्हणे एक दोन दिवसानं, दोघं मायले का येतो म्हणे घ्यायले. अन पोरगी चालली म्हणे उद्या गावाला त्याची, असे म्हणत बापा ते. हा असं काय, पोरगी चालली मग नाही उद्या गावाला? त्याच्या इथे येते म्हणते काय घ्यायला त्याला आता? हो तिची तब्येत खराब होती का नाही तर होती म्हणते ते इथं महिनाच झाला, आता झालं म्हणे बरोबर, औषध पाणी चालू आहे म्हणे डॉक्टरचं. तर मग आता पोरगी मायच्या घरी नाही येईन म्हणे तर कुठं जाईन म्हणे बापा, अशा म्हणे त्या. मग आता आपण काय बोलावं बाई? हं? आता आपली पोरगी आपल्या घरी आहे, मग आपण काय म्हणावं येईल का तुम्ही ठेवू नका तुमची पोरगी? हां आपल्या लेकी बाळीला दुःख झालं काही झालं तर कुठं जाईन ती? मायबापाच्याच घरी जाईन ना शेवटी. हां मायबाप आहे तोपर्यंत आहे बाई सारं, त्याच्यानंतर तर मग काय होते ना काय नाही कोणाचं कोणाला माहीत राहते, मग त्या स्वतःच स्वतःला सांभाळून घेते नाही. ठीक आहे ना त्या बाई मग. बरं तू आता एक काम कर, हे सगळा भाजीपाला पाय, याच्यात भाजीपाला आहे, फळं आहे, हा? पपई आहे, केळं गिळं आहे याच्यात, सेप सेप गिप सगळंच आहे याच्यात. तर तिले मोहिनीले सांगतो जराशे फळं गिळं खात जाई म्हणा. पपई नको देजो तिले, सांगून देजो पपई खाऊ नको म्हणा, नाही तर ते खाऊन घेईन, बैताड आहे ते, काय कधी खाईन सांगता नाही येत तिचं. हा जे नाही करावं कोणी ते करते ते पहिले, आणि जे करावं ते पहिले कधीच करत नाही. काय कशा चुपचाप राहिल्या दोघीच्याही दोघी? मी आली का बोलतच नाही ह्या दोघी काही, काय बोलते काय माहित मी येपर्यंत. मी आली का चुपचाप बसून जाते. हा मोहिनी आणले काय कपडे, कुठे ठेवले मग? ठेवले वैशाली ताई तुमच्या खोलीत नेऊन ठेवले सारे कपडे, मग गड्या करायला लागल ना त्याच्या. हम्म ठीक आहे बरं. <laughs> काय घातलं हे मोहिनी? ताल करे काय घातलं हे? निरे तालच करत राहतं काय बापा? कधी पाहिलं तर कशी आज साजरी तर दिसून राहिली होती, पण हे काय टोपरं घालून घेतलं बापा? लहान लेकराचं टोपरं आहे का हे? काही बी आता बाई मला हसता हसता तुम्ही, मी काय हसा जोगतं केलं एकदमच? थंडीसाठी घातलं नाही, किती थंडी लागून राहिली मला. हो मी तर तिकडून रस्त्यानं आली का नाही तर किती लोक म्हणते बापा थंडीनच मेले म्हणते तिकडे. हा बरं झालं त्या घालून घेतलं. तुलेच लागून राहिली एकटीले थंडी, आम्हाला तर थंडीच नाही बाबा, आम्ही जवान आहो आता, आणि तू झाली आता म्हातारी ऐंशी वर्षाची. खरंच आता बाई थंडीनं मरते काय लोक, मला नाही माहीत. बरं झालं बाई घालून घेतलं, आता उद्या कधी मी अंगातही घालून घेईन चांगलं मस्त, एखादी शाल गेले घेऊन घेईन. हो घेजो, साऱ्या गावाची थंडी तुझ्यावरच येऊन पडली आता. काय आणलं आता बाई तुम्ही थैलीत? पाय ना आता काय आणलं तर फळं भाजीपाला सारा आणलं बापा, आता घेऊन आली. मी म्हटलं आता खा प्याले होते सगळे आणि आता थंडीचं खाल्लं पाहिजे. आणि ते काय म्हणते हे आणलं हो माय लाडू करासाठी, ते कर जा आता. आता थंडीचे कणी मेथीचे लाडू डिंकाचे लाडू खाल्ले पाहिजे. आता बाई मग आता ते बनवा लागल ना? हो बनवता तर येतच तुले नाही, बनवून टाकजो ते सगळे. कसं थंडीचं एक तर संध्याकाळी झोपाच्या वेळेस एक एक, नाही तर सकाळी एक एक देऊन द्यायचा नाश्त्याच्या पहिले, सकाळी उठल्याबरोबर गरमी येते होत्या ना. कसं आहे वरतून तर आपण अंगात लय घालतो याच्यासाठी गरमीसाठी. पण माहिती आहे काय, शरीराला अंदरूनही उष्णता पाहिजे म्हटलं, म्हणून ते आवश्यक आहे खाणं. तर ते देजो एक एक सगळे देत जाजो सकाळी, म्हणजे उष्णता भेटते, तेवढीच थंडी कमी लागते मग. बरं आहे बाई, ठीक आहे, ठेवतो मग मी हे काढून ठेवतो व्यवस्थित आणि ते भाजून घेतो मग सगळं. हो ठीक आहे. वैशाली ताई द्या ना, मी नेऊन ठेवतो ना फळं घरात, हे भाजीपाला फळं सगळं काडकूड करून ठेवून देतो ना फ्रीजमध्ये. काय नाही हो मोहिनी, ठेवतो ना मी, ठेवतो ना, असं थोडी ठेवत नाही म्हणून. जाय बस तू आराम कर. वैशाली ताई टोमणे मारता का हो मले? बाकीचे बरोबर आता तुम्ही मारणं शिकल्या काय? हा मॅ म्हटलं आता तुम्ही तरी नाही करान म्हटलं असं, आता तुम्ही अशाच वागायला शिकल्या काय? नाही काय गो मोहिनी तू, मी काय तुला टोमणे मारू, मी तर सारख्यानच म्हणून राहील बापा, मी काढतो नेऊन ठेवतो म्हटलं सगळं व्यवस्थित, काड कोड करून हे भाजभूज करून ठेवतो म्हटलं, मग दोघी मिळून लाडू बनवून घेऊ आपण. बरं बापा ठीक आहे मग जा करा तुम्ही. आता तुम्हाला दिलं सगळं आत्या बहीण हाती सूत्रच दिलं तुमच्या, तर सांभाळा बापा तुम्ही. एक दिवस असा येईन म्हटलं का सगळं तर सगळं सूत्र, सगळं घर, सगळ्या जबाबदाऱ्या आत्याबाई मायावर देईन म्हटलं, कारण मोहिनी आहेच म्हटलं तशी, मोहिनी is the best. यायले काय माहित आहे, यायले मोहिनी अशी तशी वाटते काय आलतू फालतू नाही मोहिनी, मोहिनीला कामाची आहे म्हटलं. आता इथंच उभी राहशील काय का जाशी नाही? जाना आता, तिने भाजीपाला काढून राहिली, तू कपड्याच्या घड्या कर का बस तिलेच पाहत राहशील आता मागून. हा आता बाई जातो ना आता. बाबा असं राहते. चला मग भेटू आता उद्याच्या व्हिडिओत आपण. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि हाईप द्यायला विसरू नका आणि कमेंट करा, भरभरून कमेंट करा. आपल्याला इतका कमेंट आला पाहिजे की आपण उद्या मग सगळ्याचे नावं घेतो ना, त्याच्यामुळे सगळेजण आम्हाला कमेंट करा आणि नाव सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. Bye bye.